मॅडम काजल वाली तेही ट्रेंडिंग लाच आहे बाकी त्यांनी लिहिलेले गाणी आता एक फरमाईश आली त्याच्या गायकाला सुद्धा मी बोलवला बरं का जो किशोर, किशोर जावळे आहे ना ज्यानं ओरिजिनल गाणं गायले त्याला सुद्धा मी आमंत्रित केले थोड्या वेळात मला वाटतं त्याची देखील एंट्री या स्टेजवरती होईल त्याला मी सांगितलं होतं की आपल्या घरचा कार्यक्रम आहे नाही तर त्याला सुद्धा बोलवायचं मला की दोन अडीच लाख रुपये तू सुद्धा सध्या घेतो त्याचं गाणं किती फेमस आहे सध्या

आपल्या आपल्या कळमचा आहे आपला पुत्र आहे तो देखील आज माझ्या एकदा देऊन स्वागत करायचं आणि आज माझ्या शब्दाला मान देऊ घ्या टीमने होईल होईल आणि तशीच मी विनंती करतो सगळ्यांना आणि ओरिजिनल काय ओरिजिनल उकडा अंतरा झाला पाहिजे மன बाई ठेवलं होती तुझी इच्छा आता नवीन जीवनाला तुझ्या देतो ऋतिक पटेकर जोरदार टाळे आपल्या आपल्या कळम मारला किशोर, किशोर जावळे जामखेड मधून आले त्यांचं महाराष्ट्रभर नाव झालेलं आहे परंतु आपल्या कळम मधून प्रयत्न करणारा हा ऋतिक पटेकर याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजव त्याचं चॅनल आहे स्वतःचा ऋतिक पटेकर म्हणून सर्च करा नवीनच त्याचं गाणं आलेलं आहे नक्की मी त्याला या ठिकाणी गायला सांगणार नवीन त्याचं गाणं आलेलं आहे माझं बजेट आहे स्विप्स तिला आवडती या ठार तर एक गाणं याचा एक तुकडा या ठिकाणी म्हणावा जरा जोडला काय आपल्या काळ आमचा वर्ग आहे दररोज या ठिकाणी मला मला याच एवढं कौतुक इतकी इतकं कष्ट करतो इतकं प्रामाणिक कष्ट करतो गेली सात वर्ष मगाशी माझ्या घरी आला होता तो आणि मला अतिशय तो दुःखाने म्हटला की सर मी हे क्षेत्र सोडून टाकू का म्हटलं काय झालं बाबा झालं काय काय नाही म्हटले मी सात वर्ष प्रयत्न करतोय मला था थोडं सुद्धा यश लाभत नाहीये मी म्हंटल मी त्याला तुला मी सल्ला दिला म्हणलं बाळा प्रामाणिक प्रयत्न करत राहा तुला एक ना एक, दिवस्यों, एक दिवस्यों, दिवस ही सगळी जनता डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं माझी विनंती आहे की ऋतिक पटेकरला आपण प्रेम द्यावं आणि त्याचं जे गाणं आहे माझं बजेट आहे स्वीप्ट तिला आवडती आठात एक मुकडा काढवा I have, आली लग्नाला तयार होईल आली जवळ माझ्याला तयार होईल झाली रे मग लग्नाला तयार झाल्यावर तिने एक आठ टाकली की लग्नामध्ये तिला एक कार पाहिजे म्हणून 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 तू पिलजवळ माझ्या आली

ऋतिक पटेकर चॅनेलचं नाव आहे आणि हे गाणं जास्तीत जास्त शेअर करा मस्त काय